माझ्या पाहिजे कसं वाजतं.
हा मस्त असतं तुझे पाहिजे. कुठे आले तू? आले कुठे तू? इकडे बघ, आलेस कुठे तू ते सांग मला बाई. तर गाईज बघू शकता मस्त कोमल सुद्धा जेवायला बसले. नाना ऋतिक जेव ना, जेव ना गपचूप. बोट्या बोट्या आचारी माणूस आपलाच आहे ना, मग काय लवकर तयार करा. गाईज मस्त पैकी आता आम्ही आलो मस्त झोक्यावर बसायला. कशाला भाभी कसं वाटतंय?
बरातला.
बरा वाटला, डायरेक्ट बरा वाटला. गाईज फायनली घामटा निघाला, खूप थकलोय. आता परत याच्यावर आम्ही दुसरी पिशवी टाकले असं थोडं. फायनली दमलो अक्षरशः. आता दोऱ्या पण बांधून घेतल्या, हे बघ दोऱ्या असं म्हणजे उडवण्यासाठी असं जुगाड करायला लागतं. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. सकाळ सकाळ आता मस्त असा क्लायमेट झालेला आहे आणि बघूया आज कोण कोण येणार आहे. खूप जण येणार आहेत, ऋतिक सुद्धा येणार आहे, कोमल वगैरे आणि नाना वगैरे आणि भाऊजी सुद्धा येणार आहेत, ते तुम्हाला दाखवेलच मी आल्यावर. तर चला आता जायचं आहे मार्केटला. शुभम वगैरे गेले बाहेर, मी पण चाललो बाहेर जातो आणि मग तिथं बघू मार्केटमध्ये काहीतरी कोथिंबीर वगैरे घ्यायचे आणि मटण घेऊन आलेत मामा सर सकाळी. तर दाखवतो तुम्हाला आता काय काय आणि कोण कोण येईल ते पण तुम्हाला बघायला भेटेल. बघू शकता शुभम भाई आता गाडी शिकलेला आहे आमचा चालवायला.
ये बरे यार.
<laughs> पुढे तर चला आता चालू आहे मी मार्केटमध्ये थोडा. आजचा दिवस दुसरा आहे, दाखवतो तुम्हाला काय काय. ड्रायव्हर चेंज झालेला आहे आमचा पुन्हा एकदा. आता ओम भाई आलेला आहे आणि दोघांनी टी शर्ट आम्ही सेम घातलेली आहे. त्याचा कलर वेगळा आहे, माझा कलर ग्रीन आहे, दोघांची आर्बनियाची टी शर्ट आहे. आता बघ मार्केटमध्ये काय घ्यायचं सामान आणायला चाललंय, चला पटापट घेऊन या. आणि आज गर्दी खूप आहे दर्शनासाठी.
हे नाही.
कोणी चांगला नाही आहे, जाम गर्दी आहे.
मावशीने फोन केलता.
हा आज गर्दी जाम आहे बाबा.
माझ्या पाहिजे कसं वाजतं.
हा मस्त असतं तुझे पाहिजे. कुठे आले तू? आले कुठे तू? इकडे बघ, आलेस कुठे तू ते सांग मला पहिला. ए इकडे बघ ना, कुठे आलेस? लगेच तोंड बघ. तर बघू शकता ऋतिक सुद्धा आले मस्तपैकी, आईचं दर्शन घेऊन आला. आणि तिकडे बघा ही दोघं बसल्यात.
नाही.
लपाछिपी खेळताना पोरी बघा. ए इथं लपले, एक तिकडे लपले, डायरेक्ट भेटली स्टॅच्यू.
बाबी.
कसा लगेच लगेच स्टॅच्यू.
अशी नाही, अशी नाही करते, चीटिंग करते. जा मला नाही केला.
<laughs> भाभी काय केलं तुम्ही?
अरे आता तर
आपण कुठे आलोय? ए आपण आलोय कुठे?
जरा आली.
घरा आले? कुठे आहे सांग लवकर लवकर सांग, नाव सांग, कुठं आलो आपण?
इथे. कुठं आले आम्ही?
कुठं आले?
लोणावळा.
नावाला. ठीक आहे बस.
नाही दुसरे कुठे आले?
नाही लोणावळ्याला चाललोय.
नाही
आलोय.
कुठे कुठे?
एक विहिरीला.
तू बोल भाभी.
इकरेवाला.
<laughs> काय काय परत बोल.
इकरेवाला चाललो.
<laughs> समजलं तुला काय बोलली ती? तर काहीच बघू शकता मस्त कोमल सुद्धा जेवायला बसले. नाना ऋतिक जेव ना, जेव ना गपचूप.
पत्रावली रखा इस पे हो गया नरम.
नवस पूर्ण झाला अरे याचा. अरे काय नाही, जेव तू गप, बंदच आहे, बोल तू. मटण कसं लागलं तुला?
मस्त.
मस्त लागला. टेस्ट कशी आहे?
दोघी पण का?
अनुष्का तुला कसा लागला? घेतले फक्त एक बटाटा ना, मस्त आहे सांगते.
मस्त आहे बटाटा चांगला नसतं का?
काय मारायचा आता, मारणार नक्कीच. तुम्हाला आता दाखवतो फायनली जेवण तयार करायला घेतले, मच्छी वगैरे फ्राय करायला घेतले, ते दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे बोट्या बोट्या आचारी माणूस आपलाच आहे ना, मग काय लवकर तयार करा. <laughs> गावठी कोंबडी 14 16 केलं, वाढवलं का? हो ना, नक्की येईल ना. प्रत्येक व्हिडिओ येतात, तुम्ही बघशाल तेव्हा तुम्हाला दिसेल ना, बरोबर ना? आम्ही तुम्ही बघशाल तेव्हा तुम्हाला दिसेल व्हिडिओ.
राईस एकदम चांगल्या प्रकारचे राईस, इंद्रायणी राईस.
चालू आहे सगळं, कुठं झाला? चालू आहे, शिजण्याचं काम चालू आहे अजून.
काम चालू आहे, अर्धा जेवणावर चालू आहे, जेवणावर पण चालू आहे.
अर्धे जेवतील आता. हो तर जेवायला बसली तू? बघू शकता इकडे घेतले मस्तपैकी जेवायला. आईने बघा काय घेतलं चाकण्याला. <laughs> आई चाकण्याला घेतल्या. आता सांगता ना बाटली द्यायला. <laughs> फायनली आता बसलो जेवायला आम्ही मस्तपैकी. इथं जितेश आहे, याचं नाव ना मला माहिती. इथं शुभम भाई आता दर्शन करून आला, परत गेला भाऊजीने घेऊन.
आम्ही घास मोजा लागल्या,
तू जेवला ना, तुम्ही घास मोजलेच आता.
तुमचं घास मोजा लागल्या.
चला जेवण करून घेऊ मस्तपैकी. आता बकऱ्याचं मटण आहे, यांनी कोंबड्याचं नाही घेतलं, कोंबड्या नाही घेतलं, कोलबी.
कोलबी नाही, कोलबी नाही
<laughs> काहीच मस्तपैकी आता आम्ही आलोय मस्त झोक्यावर बसायला.
खाऊ मोकळा.
कशाला भाभी, कसं वाटतंय?
बरातला.
बरा वाटला, डायरेक्ट बरा वाटला. आणि इकडे बघा ही भाई लोक पण इथं बसले. तो बघ बॅटरी एकटाच बसले तिकडं.
हे बघ, हे तिथं एक, इथं तीन आणि इथं आम्ही दोघे ना भाभी.
बाजूला गाईस का बोलाल तुला?
हा.
कसं वाटतं?
बरं वाटलं मला.
बरं वाटला, कारण जोरात धोका घेतला आम्ही. तर फायनली गाईज आता आम्ही निघालो घरी जायला. हे बघा पॅकअप झालेला आमचा. चला, याने पहिलंच केले, तर याने केलं, मी पण बॅग घेतली, शुभम पण गेला. निघू बाहेर जायला, मस्त बॅगा टाकू गाडीमध्ये, मग कुठं जायचं ते पुढे सांगतो. फायनली निघालो. बघा एक गाडी आमची, दुसरी गाडी आणि ती समोर तिसरी गाडी. मस्तपैकी उतरले. आता आम्ही चिक्की घ्यायला. शुभम बाई आहे बघा, मगनलाल चिक्की, पाटीलवाडा, चुलीवरचं जेवण तिथं. तर चला, मावशी वगैरे गेले, मामासाई घेतल्या नल्या. फायनली आता आम्ही घेतल्या चिक्क्या हे बघा. आणि इकडे विंटेज कार बघू शकता, काय ओल्ड is gold. दूर बघा दिला. बघू शकता मावशीने घेतलेत फुगे मस्त वेगळी. डेंजर सीन आहे. तुम झगडा क्यों करते हो? मावशी साठला बोलत. मस्तपैकी आम्ही आलो इथं, बघू शकता वरतून एक्सप्रेस वे दिसतं आणि सगळं माकड आले.
आपलेच ना.
आणि शुभमचा मित्र आहे बघा.
ये
हे लवकर ये, शुभम बोलत काय देतो शुभम.
ये ले वटान
काय आणले? मटण.
वटान ले रे पकड़े पकड़ेला आम्ही.
<laughs> मटण आणले. बघा किती किनाऱ्यावर चालतात, डेंजर सीन आहे.
ए माकरा
तो बघ छोटावाला, तो तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ कसला आहे, बघ कसला क्यूट.
ओय
पडला तर डायरेक्ट खाली. जाम आहेत माकडं.
बूट टाकू का? ओय
दाखव.
सात छो.
तर चल चल चल. तर काहीच बघू शकता पक्ष्यांचा किलबिलाट. हे बघा किती सारे आहेत. काहीच आता निघालो इथून, गेलो होतो वॉशरूमला. आता जाऊ डायरेक्ट खाली खोपोलीला. खोपोली शिलपाटा येते, बघूया तिकडं काय होतं का नाही. मस्त enjoyment याला. आता ब्लॉग किती झाले मला पण नाही माहिती ना शुभम. आज काय जास्त शूट करायला भेटलाच नाही आणि काल पावसामुळे पण जास्त शूट नाही केला, तरी पण झाले 17 मिनिटाचा दर्शन वगैरे तुम्हाला दाखवले. तर बघूया खाली जाऊन. तर गाईज दिवस दुसरा. काल एकविरायचं दर्शन करून वगैरे सर्व काय आलो. रात्री emergency झाली म्हणून काय मी ब्लॉग शूट केला नाही, तसंच घाई घाईत आलो, येऊन झोपलो सुद्धा. emergency मला नाही झाली, दुसऱ्या कोणाला झाली, पण मी ती गोष्ट तुम्हाला सांगू शकत नाही, क्लिअरली नाही करू शकत. आता चाललो मस्तपैकी बँकेमध्ये. तर कशासाठी चाललो आहे, जो आपण यूट्यूबसाठी अकाउंट जो ओपन केला होता त्याला ATM पण आले. 2 दिवस का 3 दिवस पोस्ट ऑफिसवाल्याने इकडे तिकडे फिरवला आणि शेवटी आता बँकेमध्ये दिला. बघूया आता बँकेमध्ये वाल्यांनी देतात की नाही. आधार कार्ड पॅन कार्ड तर घेऊन चालले, जाऊ आपण आता बँकेमध्ये. तिथून आल्यावर मग तुम्हाला सांगतो कसं काय, आणि बँक अकाउंट पण मला लिंक करायचं आहे ते पण तुम्हाला दाखवतो.
हेच फायनली बँकेचं सर्व काही करून आलो. आता फक्त बँक ॲड करायची राहिली म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर ते तुम्हाला बघू, दाखवलं तर दाखवीन, नाही तर नाही दाखवणार, नाही तर सेपरेटली व्हिडिओ बनवेल, फक्त एक शॉर्ट व्हिडिओ. तर चला पटापट जातो, फ्रेश होतो, जेवतो आणि मग आपल्याला जायचं आहे काम करायला. कारण पप्पा वरती चढलेलं आहे तिकडे, ते बघा पत्र्यावर. तर पत्र्यावर जायचं आपल्याला, म्हणजे आपण जे रूम बनवलेत ते मस्तपैकी तांब्यावर घेतले पाणी, इकडे घेतलंय मस्त जेवण, त्याच्यामध्ये चिकन आहे आणि माकल्या, सुक्या माकल्या. तर चला पटापट जेवण घेऊन आणि आपल्याला करायचं आहे काम, म्हणजे पत्रावर टाकायचं आहे आपल्याला डांबर थोडासा. का तर जे रूमवाल्याला आपण रूम दिले ते पाणी गळवण्यासाठी, म्हणजे एखाद कुठं कुठं लीक असणारच, कारण की आता जे डांबर होतं आम्ही काढलं डांबर पट्टी वगैरे, तुम्हाला दाखवतो थोडासा भाग याच्यामध्ये. मग नंतर आपण संध्याकाळी बँक अकाउंट ॲड करू. या तुम्ही पण जेवायला मस्तपैकी. गाईज मस्तपैकी सर्व काही आपण साफ करून घेतलेलं आहे. आता उद्या बघूया जसं ऊन कडक पडेल किंवा संध्याकाळी आपण पहिला डांबर टाकणार आहे याला. दाखवेन तुम्हाला साफ करतानाही दाखवलं ना, कारण दमलेलो तेवढं ना. आणि आता फक्त पुन्हा रेडी झालोय, तेच कपडे घातले. बघू आता संध्याकाळी तिथं रोडवर पाईपांचं सुद्धा काम चालू आहे, म्हणजे ड्रेनेज लाईन, तिथं पाईप तोडणार आहेत 100%. पण त्याही असा दिमाग लावलाय का एक चांगल्या प्रकारे दिमाग लावलाय, जिथं जॉईंट असेल तिथून पाईप काढतात, पण आमचे पाईप तुटणार आहे कारण दोन ठिकाणी जॉईंट आहे, ते तुम्हाला दाखवीलच जर गेलो तर तिथं. गाईज फायनली मस्तपैकी जेवण करून झालेलं आहे. आता चाललो परत पत्र्यावर जायचं. आता हे असेच कपडे घालून जा. पप्पा तर चढले वरती डांबर टाकायला, दाखवतो तुम्हाला त्या बाजूला असं चढलो मस्त पत्रावर, दाखवायला काय भेटलं ना, कामटा जाम निघला आणि पाऊस आला टायमावर, वाट लागली सगळे. तेवढी मेहनत केली ती तर जाणारच आहे. पाऊस खाली पडताना दिसतो तुम्हाला. चला पहिला तोंड वगैरे पुसतो आता आणि पुन्हा आता पाऊस जाण्याची वाट बघतो. फायनली नुसती तुम्हाला गॅलरीत दिसत असाल. चाललो आता, पाणी उगलंय, कालोख बघा डेंजर गेले. तर पुन्हा पत्रावर चढतो. पहिला पत्रावर चढायला ना काय वाटत नाही, उतरताना जाम भीती वाटतं, डेंजर एकदम सीन. म्हणजे एकदा मी याच्या आधी 10वीला असताना डायरेक्ट सेकंड फ्लोअरपासून खाली पडलेलो पत्रांसकट. आणि हे असतात ना आपल्या गॅलरीचे, हे माझ्या हातात दोन होते, हे घेऊन पडलेलो, नशीब कुठं लागलं नाही, तर डेंजर्स आहे. तर चला पत्रावर चढतो आणि मग तुम्हाला दाखवतो पुढे काय काय होईल ते. काहीच फायनली वरतून उतरलो खाली. पप्पा बोलतो मी एकटाच करतो, कारण की वजन जाम होतं खूप खूप पत्रांवर. आणि बघा इथं पत्रा क्रॅक गेले, तुम्हाला दाखवतो बघा.
बघा मग त्याला ती पट्टी घेऊन आले, चिटकणार आहे. तर चालू रस्त्यावर तुम्हाला दाखवतो. पहिला पाईप जॉईंट केले, तोडलेत ते. तर बघू शकता असं पाईप होता आपलं, हे दोन ऑरेंजवाले जॉईंट केलं. फायनली पूर्ण डांबर लावून झालेलं आहे. बघू शकता बघा असा डांबर लावलाय. आणि आता घेतलंय मस्त बॅनर टाकायला आणि प्लास्टिक पण टाकायचं आहे लिकेज न होण्यासाठी. तर बसलोय वरती मस्तपैकी. डेंजरस आहे, टाईट होते एकदम, एकदम पडलेलं म्हणून त्यासाठी मध्येच बसलं. आता तिथून तिथपर्यंत टाकणार आहेत. इथं टाकले मी, इथं बसलो समोर. काहीच फायनली घामटा निघाला, खूप थकलोय. आता परत याच्यावर आम्ही दुसरी पिशवी टाकले, अजून थोडासा एंड बाकी आहे. ती दोन पिशवी टाकायची. आणि त्या पत्रावर बॉल बघायचा तुम्हाला, दाखवतो तुम्हाला. 100 पेक्षा अधिक बॉल असतील एवढे आम्ही घालवलेत. म्हणजे मार मारून या पत्रावले तर आपले काढले मी, आदर्शला दिले सुद्धा, पण त्या पत्रावले बॉल दाखवतो तुम्हाला, एकदम डेंजर. हे बघा, संपता संपणार नाही एवढेच. तर चला फायनली पाहुणे आलेत घरात. तर पप्पा उतरलाय खाली, तोपर्यंत मम्मी पण गेले खाली. अजून कपडा बाकी आहे, म्हणजे पिशवी टाकायची, ती टाकून मग खाली उतरू. हेच फायनली दमलो अक्षरशः. आता दोऱ्या पण बांधून घेतल्या, हे बघ दोऱ्या, असं म्हणजे उडवण्यासाठी असं जुगाड करायला लागतं. तर चला तर खाली उतरू, फ्रेश होऊ आणि मग तुम्हाला दाखवतो उद्या साखरपुड्याचा मांडवची तयारी कशी चालू आहे ती. खूप दिवसांनी पिहू, तर काहीच खूप दिवसांनी पिहू संचित आलं, त्याचे तर चालू आहे काम, पण पिहू नाही घरात, पिहू काहीतरी गेलंय बाहेर. आता तुम्हाला दाखवतो मी मंडपचं काम चालू आहे ते. हे बघा सगळी उद्याची तयारी चालू आहे आणि उद्या ऑर्डर आपल्याला इकडेच आहे, म्हणजे गावातच आहे आमच्या. तर बघू शकता आता उद्या काय शेड बनवतील त्याच्यावर डिपेंड आहे. शेड म्हणजे कशासाठी, पावसासाठी. जर पाऊस आला तर मग वांदे होते, कारण की आता एवढी सारी लग्न झाली त्याच्यामध्ये खूप सारं पाऊस पडला आणि खूप साऱ्या लग्नांचं जेवढं खर्च केला आहे तेवढं वाट लागेल. आणि हा मे मधला 25 तारखेचा लग्न आहे. ब्लॉग पुढे मागं बघायला भेटेल, समजून घ्या थोडा, कारण की मी आले ब्लॉग बनवतच नाही, चुकून बनवतोय आणि अर्धवट राहिलेलं म्हणून पुरा करतोय. आणि मला वेळ पण नाही भेटत ब्लॉग म्हणून, मोबाईलमध्ये जागा पण नाही, ऑर्डरच्या ज्या काही फुटेज आहेत त्यात द्यायच्यात लोकांच्या अजून. तर चला आता घरी जातो, मस्तपैकी जेवण वगैरे करतो आणि मग तुम्हाला पुढे दाखवतो काय होईल ते. तर काही जस्ट मस्तपैकी पोचले घरी आणि मस्त गार गार वारा सुटले. आता वाजले तरी 11:30 वाजले असतील. आता तुम्हाला कम्प्लीट 11:30 व्हायला अजून 6 मिनटं बाकी आहेत. चला पटापट जेवण करून घेऊ. तरी आज आहे शनिवार, आज काय भाजीच असेल, वाटाण्याची आणि सोयाबीनची भाजी आहे. तर चला जेवण घेतो आणि मग नंतर ब्लॉग एंड करेल. गाईज फायनली मस्तपैकी जेवण करून झालेलं आहे. आजचा ब्लॉग जर आवडला असेल 2 दिवसाचा मिळून कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.